आपण ज्या भाषेत बोलतो, लिहितो, विचार करतो ती म्हणजे मराठी. पण मराठी हा शब्द नक्की आला कुठून? मराठी, मराठा, महाराष्ट्र या शब्दांचा उगम प्राचीन काळातला आहे. महाराष्ट्र या प्रदेशात उगम पावलेली ही भाषा आज जगभर पसरली आहे. मराठी ही केवळ भाषा नाही, ती एक संस्कृती आहे. या मातीत जन्मले अनेक संत, विचारवंत, लेखक ज्यांनी मराठीला एक समृद्ध परंपरा दिली. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांनी मराठीमध्ये लिहून या भाषेला भक्तीचा आणि ज्ञानाचा आवाज दिला. हीच ओळख, हेच ज्ञान आता 'मी मराठी' या नवीन यूट्यूब चॅनलवर. इथे आपण शिकू मराठी vyakran, गोष्टी आणि स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन सोप्या आणि रंगीत ॲनिमेशनसोबत. आजच्या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत मराठी भाषा ओळख आणि मूलभूत घटक. चला तर मग मराठी भाषेच्या अभ्यासाची सुरुवात करूया. भाषा म्हणजे काय? भाषा ही लोकांमध्ये संवाद साधण्यासाठी वापरली जाणारी एक प्रणाली आहे. ती वक्ता आणि श्रोता यांच्यामधील एक पूल आहे. भाषा हा शब्द भाषा या संस्कृत धातूपासून आला आहे, ज्याचा अर्थ बोलणे असा होतो. भाषेचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे नैसर्गिक भाषा. नैसर्गिक भाषा ही अशी भाषा आहे जी शिकवावी लागत नाही, ती आपोआप येते. उदाहरणार्थ, एक लहान बाळ जेव्हा रडतं, ही नैसर्गिक भाषा आहे. माणूस जर राग व्यक्त करत असेल किंवा डोळ्यांनी खूण करत असेल, ही देखील नैसर्गिक भाषा आहे. पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे हाका हे सुद्धा नैसर्गिक भाषा आहेत. ही भाषा कोणी शिकवत नाही, ती माणसाला जन्मतःच मिळते. ती पडताळता येत नाही. म्हणजे काय? बाळ रडतं, ते भूक लागून रडते की त्रास होऊन, हे आपल्याला लगेच समजत नाही. कोणीतरी चेहऱ्यावर हास्य दाखवतं, पण खरंच हसतंय की खोटं ते समजणं कठीण असतं. पक्षी काहीतरी बोलतो, पण नेमकं काय सांगतोय ते आपण ठामपणे सांगू शकत नाही. म्हणूनच नैसर्गिक भाषा ही अशी असते जी स्वाभाविक असते, पण तिचा नेमका अर्थ ठरवता येत नाही. दुसरा, कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. यामध्ये ध्वनी किंवा खुणांचा उपयोग करून संदेश दिला जातो. ही भाषा ठरवलेली असते आणि पडताळता येते. म्हणजे काय? उदाहरणार्थ, आपण एखाद्या इशाऱ्याचा अर्थ ठरवलेला असतो, जसे की लाल सिग्नल म्हणजे थांबा. जर कोणी लाल दिवा पाहून पुढे गेलं तर आपण म्हणू शकतो की त्याने नियम मोडला. एका प्रश्नाचं उत्तर जर आपण चुका करत दिलं तर शिक्षक म्हणतात हे उत्तर चूक आहे, कारण योग्य उत्तर ठरलेलं असतं, म्हणून उत्तर पडताळता येतं. याचा अर्थ या भाषेचे नियम ठरलेले असतात आणि त्या नियमांवरून आपण योग्य आणि अयोग्य ठरवू शकतो. म्हणूनच सांगितलं जातं ही भाषा पडताळता येते.
आपण जे बोलतो ते दीर्घकाळ राहावं म्हणून ते लिहून ठेवतो आणि त्या लिहिण्याच्या पद्धतीला लिपी म्हणतात. उदाहरणार्थ, मराठी ही देवनागरी लिपीत लिहिली जाते. ही लिपी उभ्या, आडव्या आणि गोल रेषांनी बनलेली असते. आता आपण मराठी भाषेचे काही मूलभूत घटक पाहूया. पहिला आहे वर्ण. तोंडातून निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. उदाहरण, अ ते अहा आणि क ते ज्ञ. दुसरा आहे अक्षर. दोन किंवा अधिक वर्ण एकत्र आले की अक्षर तयार होते. उदाहरण, आ अधिक क बरोबर का. तिसरा शब्द. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांनी जर काही अर्थ तयार झाला तर त्या शब्द म्हणतात. उदाहरण, मराठी, शाळा, विद्यार्थी. चौथा वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दांचा समूह. उदाहरण, मी मराठी भाषेचा अभ्यास करत आहे. जर आपण शब्दांची जागा बदलली तर अर्थही बदलतो. उदाहरण, आहे अभ्यास करत मी भाषेचा मराठी. हे चुकीचं आहे, याला काहीही अर्थ प्राप्त होत नाहीये. ह्यासाठीच आवश्यक असतं vyakran, जो पाचवा घटक आहे. भाषा व्यवस्थित आणि नियमबद्ध वापरली जावी ह्यासाठी जे नियम ठरवले गेले आहेत त्यालाच vyakran म्हणतात.
तर मित्रांनो, ही होती मराठी भाषेची थोडक्यात ओळख. पुढील भागांमध्ये आपण शिकणार आहोत वर्ण आणि इतर व्याकरणाचे टप्पे. तर मित्रांनो, आपण या भागात या विषयाची सविस्तर माहिती पाहिली. आता तुम्हाला किती समजलेलं आहे हे तपासण्यासाठी या विषयावर आधारित काही प्रश्न घेऊन आली आहे. हा प्रश्नसंच मी भाग दोन मध्ये दिला आहे, म्हणून लगेचच भाग दोन देखील जरूर पहा. तिथे आपण सराव प्रश्नोत्तर पाहणार आहोत. भाग दोन ची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.